जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, उद्धव ठाकरेंच्याकडे शिवसेना पक्षप्रवेशासाठी लागलेली रांग आजही कायम. ठाणे जिल्ह्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती आज गर्दीचा विक्रम करत भाजपला सर्वात मोठे खिंडार पाडण्यात ठाकरे यशस्वी. तसेच शिंदेगटाच्याही नेत्यांनी आज पुन्हा केली आहे स्वगृही वापसी. काल झालेला शिवसेना पक्षप्रवेश, संभाजीनगर, नांदेड या भागातून आलेले नेते, त्यानंतर आजही पुन्हा तशीच रांग लागलेली पाहायला मिळते. यामुळे राज्यात उद्धव ठाकरेंनी सध्या भारतीय जनता पार्टीचं शिंदेगटाला चांगलाच फेस आणलेला आहे. नेमकी काय आहे बातमी मित्रांनो? ठाणे जिल्ह्यातून आज शिवसेनेत जाहीर प्रवेश झाला. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये भाजपाचे विधानसभा निवडणूक संपर्क प्रमुख, भाजपा ठाणे जिल्हा चिटणीस माननीय दशरथ दादूराम पाटील यांच्यासह पस्तीस ते चाळीस भाजपा बूथ प्रमुख, सात सरपंच, इतर शेकडो कार्यकर्ते समवेत आज त्यांनी मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला आहे. भिवंडी तालुक्यामध्ये हा झालेला आतापर्यंतचा सर्वात मोठा प्रवेश आहे आणि नवल म्हणजे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु ठाकरेंकडे मात्र इथूनच रांग लागलेली पाहायला मिळते. मित्रांनो, यामुळे येता येणाऱ्या लोकसभेत ठाकरे वरचढ ठरणार. नक्की आपल्या प्रतिक्रिया.